आप देख रहे हो एनपी न्यूज चैनल. आपने अगर इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो जल्द ही सब्सक्राइब कीजिए. Thank you very much.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी जवळपास धम्म परिषदला पंचवीस वर्षे पूर्ण झालेले आहेत आणि पंचवीस वर्षामध्ये ज्या समाजाने आपल्याला योगदान दिलं, ज्या उपासकाने, महाराष्ट्रातल्या तमाम बौद्ध उपासक उपासिका माझ्यासोबत पंचवीस वर्षापासून निगडीत आहेत. अशा उपासक उपासिकांचं पुण्य अर्जित होण्यासाठी आपण गेल्या दोन वर्षापासून बुद्धगयांचं बौद्धवृक्ष मागण्याची आपली इच्छा होती. यावर्षी पंचवीस वर्षे आहेत आणि पंचवीसव्या वर्षात काहीतरी नवीन आपण केलं पाहिजे. औरंगाबाद शहर, छत्रपती संभाजीनगर यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. या भूमीमध्ये ज्या ठिकाणी बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं अशा महाबौद्ध वृक्षाचं वृक्षारोपण आपल्याकडे झालं पाहिजे अशी फार मोठी इच्छा होती आणि म्हणून त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी त्या इच्छेप्रमाणे औरंगाबाद शहरातल्या छत्रपती संभाजीनगरमधल्या उपासक उपासिकांचं, महाराष्ट्रातल्या उपासक उपासिकांचं फार मोठं पुण्यकर्म आहे की आपल्याला ते बौद्धवृक्ष झाड मिळालं. त्या बौद्धवृक्षाची फांदी विश्वशांती बुद्धविहार भीमटेकडी या ठिकाणी येत्या पंचवीस दोन दोन हजार चोवीस दिवशी आपण सकाळी पाच वाजता औरंगाबाद शहरामध्ये त्या बौद्धवृक्षाचं आगमन होणार आहे. त्या बौद्धवृक्षाच्या आगमनासाठी आपली भव्य तयारी चालू आहे. भव्य रॅली चिकलठाणा विमानतळ इथून जवळपास फोर व्हीलर टू व्हीलरच्या बस गाडी बाईक बाईकने आपल्याकडे ती भव्य रॅली आपण काढणार आहोत. त्यामध्ये तमाम बौद्ध उपासक उपासिकांनी हजर उपस्थित राहावेत, पांढरं शुभ्र वस्त्र घालून त्यांनी सोबत राहावेत आणि त्या भव्य बौद्ध वृक्षाचं welcome म्हणून औरंगाबाद शहरात आपण करत आहोत. ते या औरंगाबाद शहराची शान आणि मान राहील, कारण महाराष्ट्रामध्ये प्रथमतःच भीमटेकडी या परिसरात आपण बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं अशा महान बौद्ध वृक्षाची फांदी आपण त्याला वृक्ष असं म्हणू शकतो आपण, ते आपण या ठिकाणी लागवड करणार आहोत. त्यांच्या महापूजेसाठी आपण पंचवीस तारखेला सकाळी पाच ते अकरा वाजेपर्यंत भव्य रॅली असेल आणि त्यानंतर अकरा ते बारापर्यंत आलेल्या उपासकांना भोजनदान असेल आणि त्यानंतर एक ते पाच वाजेपर्यंत चॅन्टिंग, सूत्रपठण आणि महापरित्राण असा भव्य कार्यक्रम या ठिकाणी पंचवीस तारखेला दिवसभर इथं कार्यक्रम असेल. हे सर्व पुण्यकर्म आपल्या सर्व उपासक उपासिकांना मिळावं, लाभावं यासाठी ही जय्यत तयारी गेल्या दोन महिन्यापासून आम्ही करत आहोत. त्याचबरोबर या भीमटेकडी परिसरामध्ये भारतात नव्हे असा मोठा एकशे दहा फुटाचा पंचशील ध्वजाचं उद्घाटन सुद्धा आपण सत्तावीस अठ्ठावीस तारखेला करणार आहोत. आणि ते उद्घाटन करत असताना त्या पंचशील ध्वजाचा कापड जवळपास उभ्या म्हणजे उभ्या साईजला तीस फुटाचा असेल आणि आडवा मात्र पस्तीस फुटाचा असेल, म्हणजे तीस बाय पस्तीसचा असा त्याचा कापड असेल आणि त्याचा पोल मात्र एकशे दहा फूट असेल. अशा पद्धतीने विशेष भारतामध्ये आपण या औरंगाबाद शहरामध्ये कारण बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आणि म्हणून या भूमीमध्ये विशेष असं काहीतरी झालं पाहिजे जेणेकरून उपासक उपासिकाला सुद्धा त्यांच्या पुण्याची पुण्यकर्म करण्याची पुण्यकर्म अर्जित करण्याची जाणीव व्हावी. यासाठी हे मोठा असा भव्य कार्यक्रम आपण येत्या सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला अखिल भारतीय भिक्खुनी संघ आयोजित ही पंचवीसव्या धम्माची धम्मपरिषदेची तयारी आपण जय्यात करत आहोत. निश्चितच आम्ही उपासकाला आवाहन करतोय की आपण जास्तीत जास्त संख्येने या धम्मपरिषदेला येण्याची कृपा करावी.
प्रमुख उपस्थिती कोणाकोणाची असणार?
या परिषदेसाठी प्रमुख उपस्थिती धम्मपरिषदेचे अध्यक्ष आहेत माननीय Anil Kumarji B Gaikwad, management director of M S R D C Mumbai या धम्मपरिषदेचे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशीचे अध्यक्ष आहेत फ्रा विदेश विच्चेरमित्त आचन विच्चयन असे थायलंडचे प्रधान ऑफ इंडिया थाई नेपाळ धम्मदूत थायलंडचे धम्मगुरू आहेत, त्यांची टीम येत आहे आपल्याकडे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशीचे उद्घाटक माननीय अंकुशरावजी कदम, कुलाधिपती एम जी एम विश्वविद्यालय हे आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशीचे उद्घाटक आहेत महाउपासिका ॲडव्होकेट रंजनाताई भोसले, नगराध्यक्ष तळेगाव दाभाडी पुणे असे अध्यक्ष आणि उद्घाटक आपल्या या परिषदेला लाभलेले आहेत. त्याचबरोबर औरंगाबाद शहरातील माननीय खासदार आणि आमदार असे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. सर्व उपासकांना एक आमची सूचना आहे, सर्वांनी याकडे लक्ष द्यायचे आहे की जे बौद्धवृक्षाचं बौद्धवृक्ष आपल्याकडे येत आहे त्याचं भव्य मिरवणूक ही पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी आहे. स्थळ आहे भीम विमानतळ ती भीम टेकडी अशी त्याची भव्य रॅली असेल. या भव्य रॅलीमध्ये सर्व उपासक उपासिकांनी पांढरं शुभ्र वस्त्र घालून त्या भव्य रॅलीमध्ये येण्याची कृपा करावी. स्थळ आहे विश्वशांती बुद्धविहार, भीमटेकडी, जटवाडा रोड, लेणी परिसर, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद असं या धम्मपरिषदेचं स्थळ आहे. परत आपल्या सर्व उपासकांनी लक्ष द्यायचे आहे की येत्या बोधिवृक्षाची फार मोठं महान पुण्य आहे, फलित पुण्य आहे, त्या पुण्यामध्ये आपण सर्वजण सहभागी व्हावं यासाठी येत्या पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी पाच वाजता ठीक विमानतळावरून भीमटेकडी अशी त्या बोधिवृक्षाची महान अशी भव्य अशी रॅली सकाळी पाच वाजता ते अकरा वाजेपर्यंत आपल्या बाईकने, स्वतःची बाईक घेऊन फोर व्हीलर टू व्हीलर गाडीने ही भव्य मिरवणूक या ठिकाणी पंचशील ध्वज लावून त्याचबरोबर भगवंताच्या ज्या ज्ञान प्राप्त झालं त्या बोधिवृक्षाची भव्य मिरवणूक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी राहील. सर्व उपासकांनी इकडे लक्ष देऊन जास्तीत जास्त संख्येने त्या भव्य रॅलीमध्ये सहभागी व्हावं. त्याचबरोबर सतरा दोन दोन हजार चोवीसपासून या ठिकाणी दहा दिवसाचं विपश्यना शिबिर व सामनेर सामनेरी शिबिर सुरुवात केलेली आहे. त्या विपश्यना शिबिरचे विपश्यनाचार्य आमचे पट्टे बहादूर साहेब आहेत, आमच्या पूजनीय भिक्खुनी आराधनाजी आहेत, संघशिलाजी आहेत, त्यांचे संघपालजी आहेत, आमचे पूजनीय भदंत रठपालजी आहेत आणि या ठिकाणी जमलेले सर्व उपासक उपासिकासुद्धा अनागारिका, श्रामणेर, सामनेरी असे एकूण पन्नास लोक आपल्या या विपश्यना शिबिरमध्ये सामनेर सामनेर शिबिरमध्ये सहभागी आहेत. त्याचबरोबर अठ्ठावीस तारखेला महान अशा प्रसिद्ध अशा गायकांचा, सुप्रसिद्ध अशा गायकांचा, मग राहुल अन्वीकरजी असतील, कोळबाई खरात असतील, अजयजी देहारे असतील, मेघानंद जाधव असतील, किशोर वाघ असतील, राजभाऊ शिरसाट असतील, भाग्यशाली इंगळे असतील इत्यादी गायक या बुद्ध आणि भीमगीतांच्या कार्यक्रमासाठी या भीमटेकडी परिसरामध्ये स्वइच्छेने मात्र या ठिकाणी सहभागी होतात. त्याचबरोबर येणाऱ्या उपासक उपासिकांची सेवा व्हावी त्यासाठी औरंगाबाद शहरामधून एम डी डॉक्टर सर्व मोफत सेवा, उदाहरणार्थ डॉक्टर थोरातजी, डॉक्टर दुथळे सर, त्याचबरोबर डॉक्टर अरविंद गायकवाड, त्याचबरोबर डॉक्टर मानव पगारे, डॉक्टर संजय पगारे, आमचे इमार वाघ बाबासाहेब वाघमारे, आमच्या सिस्टर संगीता सावंत, सुनीता सुनीता मस्के, त्याचबरोबर शीतल जाधव, विजया मगरे अशा अनेक सिस्टर, डॉक्टर आणि सर्व डॉक्टर ऋतिजा थोरात, रणवीर पण प्रवीण रणवीर, कैलास बनसोडे, अस सुनील पगडे, सुनील वानखडे असे अनेक doctor, M D doctor, specialist doctor या ठिकाणी डॉक्टर बी आर आंबेडकर शंभर बेडे हॉस्पिटल या बॅनरखाली या ठिकाणी येणाऱ्या सर्व उपासक उपासिकांची आरोग्य सेवा, मोफत सेवा स्वइच्छेने मात्र या ठिकाणी करणार आहेत. तर आपण सर्वांनी या सेवेचा, त्याचबरोबर विश्वशांती बुद्धविहार भीमटेकडी जटवाडा रोड या ठिकाणी होणाऱ्या अखिल भारतीय भिक्खुनी संघ आयोजित पंचवीसवी बौद्ध महिला धम्म परिषद दोन हजार चोवीसमध्ये होणारी जी परिषद आहे या परिषदेसाठी येण्याची आपण सर्वांनी जास्तीत जास्त उपासक उपासिकांनी येण्याची कृपा करावी असे आपल्या सर्वांना मी आवाहन करतो. सर्वांना मंगलकामना करतो.